नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. वाडीवऱ्हे ठाणे हद्दीत अवैध जिलेटिनचा साठा जप्त. सारोळगावच्या शिवारात अवैध जिलेटिन कांड्या व डेटोनेटरचा मोठा साठा नाशिक ग्रामीण पोलिसांनी जप्त केला. अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाडीवऱ्हे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या पथकाने श्वान पथक व बॉम्ब शोधक पथकासह छापा टाकला. या कारवाईत पत्र्याच्या शेड व घराच्या पाठीमागे निष्काळजीपणे ठेवलेले जिलेटिनचे बॉक्स व डेटोनेटर आढळून आले. पुढील तपास सुरू आहे. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.